नारायणदास हायस्कूल चालू असलेला सामना. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती शंतनू गाटेचा खणखणीत असा चौकार. अतिशय उत्कृष्ट असा खेळ दाखवत श्री नारायणदास हायस्कूलचा संघ या ठिकाणी या लीगमध्ये वरती आलेला आहे आणि उत्कृष्ट प्रकारचा खेळ अजूनही ते मैदानामध्ये दाखवत आहेत. UNSTOPPABLE WARRIORSचे दोन सलामीचे फलंदाज सूरज नाईक नवरे आणि शंतनू गाटे, ज्यांच्या खांद्यावरती या संघाची पूर्णपणे मदार आहे. कर्णधार आणि उपकर्णधार दोन्ही या संघाचे आहेत. आपल्या संघासाठी बघूया काय करतात. गॅपमध्ये मारलेला फटका पुन्हा एकदा चार धावांसाठी. पाहूया आपल्या संघासाठी ते किती धावांचा डोंगर या ठिकाणी उभा करतायत आणि समोरच्या टीमला विजयासाठी किती धावांचं लक्ष देणार देणार आहेत ते पाहणं या ठिकाणी उत्सुकतेचं असेल. नव्या दमाचे सर्व खेळाडू आहेत, परंतु त्यांना तेवढेच दमाचे टप देणारे हे आमचे शिक्षक. रिव्हर्स स्वीपचा फटका या ठिकाणी थर्ड मॅनच्या दिशेने चौकार मिळवलेला आहे तो शंतनू घाटेने आणि एका चांगल्या धावसंख्येकडे अग्रेसर होताना UNSTOPPABLE WARRIORSचा संघ पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ते बिनबाद पंधरा. शंतनू घाटे पाच बॉलमध्ये चौदा धावांवरती खेळत आहे. वैयक्तिक पाच बॉल चौदा धावांवरती शंतनू घाटे संघाचा उपकर्णधार, अतिशय नावाजलेला फलंदाज, गॅपमधून फटके मारण्यात माहीर असलेला हा, परंतु पाहूया पंचांचा इशारा, दिशाहीन चेंडू आणि वाईट पंचांचा इशारा. स्वप्नील सर अतिशय उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते स्वप्नील सर, आमचे सहकारी मित्र, आमचे सहकारी कॉमेंटेटर, एक उत्कृष्ट निवेदक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते राम गोगरे सर यांच्याकडे मी पुढील सूत्र देतो.
अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी गलांडे सर यांची. तीन नंबर जर्सीमध्ये खेळतात, फिजिकल डायरेक्टर आहेत एन आर हायस्कूलचे शंतनू घाटे. महत्वपूर्ण फलंदाज त्यांनी बाद केलेला आहे. व्यक्तिगत पहिला आणि संघाचा दुसरा षटक घेऊन येतात ते गलांडे सर. एन आर हायस्कूलची धुरा सांभाळताना राईट आर्म वर्दी मारा करतायत. बॅटिंगला येतोय तो ओमकार बसाते, सिव्हिलची आन बान शान ओमकार बसाते.
धावसंख्या झाली शंतनू व्यक्तिगत चौदा धावांवरती बाद झालाय. सहा चेंडू चौदा धावा. आठ चेंडूच्या समाप्तीनंतर एक बाद, सोळा धावसंख्या. आणि हा पाहूया पंचांचा निर्णय नो, अवांतर धावसंख्येत भर, शून्य चेंडू दोन धावा. गलांडे सर यांचा हा नो बॉल. धावसंख्येत वेगाने बदल, धावसंख्या परत एकदा आठ चेंडू एक बाद अठरा. पुढचा चेंडू गलांडे सर यांचा तटवलेला नाईक नवरे यांनी अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आपल्याच बॉलिंग वरती त्यांनी केलेलं आहे. या सामन्यासाठी पंच म्हणून लाभलेले आहेत ते आमचे लाडके साहेब तांबोळी आणि संकेत झगडे. परत एकदा परत एकदा पाहायचा पंचांचा निर्णय, अवांतर धावसंख्येत भर, दिशाहीन टाकलेला चेंडू वाईड. पुढचा चेंडू गलांडे सर यांचा पाहूया. एन टी सी डिपार्टमेंटचे टॉपर, सगळ्यांचे लाडके सूरज नाईक नवरे. तटवलेला चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. अतिशय महागडा चेंडू पडलेला आहे हा. एक नो, एक धाव पळून, नंतर एक वाईड आणि आत्ताच्या चेंडूवरती चौकार. म्हणजे एक चेंडू सात धावा वसूल केले त्या सूरज नाईक नवरे यांनी. पुढचा चेंडू तटव आणि बोल्ड, क्लीन बोल्ड झालेले आहे. ती दुसरा बोल्ड केलेला आहे गलांडे सर यांनी. चकवलेला आहे फलंदाजाला, न समजलेला चेंडू, हुकलेले चेंडू आणि क्लीन बोल्ड. सूरज नाईक नवरे खूप महत्वाची विकेट. रणजित मुंडफणे स्टायलिश प्लेअर आहेत, छोटा तेंडुलकर म्हणून ओळखले जातात एस बी पाटीलच्या ग्राउंडवर. ऍक्शन मेनिया मुंडफणे. अकरा चेंडू दोन बाद तेवीस धाव संख्या. पाहूया मुंडफणे आपल्या संघासाठी काय करतायत. अतिशय उत्कृष्ट फलंदाज विरुद्ध उत्कृष्ट गोला. परत एकदा तटवण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय नो. गलांडे सर चकवतायत, वाईड नो करतायत आणि क्लीन बोल्ड करतायत. अकरा चेंडू दोन बाद पंचवीस धावा. ओमकार बसाते स्ट्राईक वरती आहेत आणि आता तटवलेला उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आपल्याच गोलंदाजीवरती केलेलं आहे ते गलांडे सर यांनी. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येत कोणताही बदल नाही. धावसंख्या आहे ती दोन बाद पंचवीस. अतिशय रोमहर्षक वातावरणामध्ये सुरू असणारे हे सामने, या सामन्यासाठी एस बी पाटील कॉलेजच्या अल्युमिनी स्टुडंटनी बहुमोल असं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या स्पॉन्सरशिप वरती हे सामने सुरू आहेत. मुलांचाच खेळ, मुलांनीच नियोजन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट फटका मुंडफणे यांचा, तेंडुलकर यांच्या बॅट मधून निघालेला हा सनसनीत चौकार.
पुढचा चेंडू मुंडपणे यांना पुढे येऊन सरसावून मारण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, एक धावेवरती समाधान. गोलंदाजी अतिशय उत्कृष्ट सुरू आहे. संतोष सर गोलंदाजी करतायत. बसाते यांनी तटवलेला धावाची संधी आहे. अतिशय चोरटी धाव खूप कमी कालावधीमध्ये पूर्ण केली ती ओमकार बसाते यांनी. पुढचा चेंडू तटवलेला पाहूया, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. धाव संख्येत हळूहळू बदल होताना सोळा चेंडू दोन बाद बत्तीस धावा. संतोष सर पुढचा चेंडू घेऊन येत आहेत आणि बसाते एक धाव पूर्ण. बरोबर, पाहूया चेंडू, अतिशय सुरेख गोलंदाजी. संतोष सर यांनी खूप कंजूस षटक टाकलेला आहे. धावांवरती अंकुश ठेवलेला आहे. या षटकामध्ये आठ धावा गेलेल्या आहेत. पुढचं षटक घेऊन येतात परत एकदा गलांडे सर. दोन बाद केलेले ते गलांडे सर यांनी. तीन षटकाच्या समाप्तीनंतर तीन दोन बाद तेहतीस. ओमकार बसाते व्यक्तिगत धावसंख्या आहे त्यांची चार चेंडू मध्ये तीन. वाईड चेंडू दिशाहीन टाकलेला. अतिशय उत्कृष्ट पंचगिरी करतात ते साहेब तांबोळी. ग्राउंडचा कोणा ना कोणा नियमांची छाननी करून ते मैदानात उभे आहेत पंच म्हणून. ओमकार बसाते यांना न समजलेला चेंडू तटवण्याचा प्रयत्न, निर्धाव टाकलेला हा चेंडू. उत्कृष्ट गोलंदाजी आपल्या संघासाठी, व्यक्तिगत दुसरा आणि संघासाठी चौथं षटक घेऊन येत आहेत. तटवलेला चेंडू, चपळ क्षेत्ररक्षण, एकच धावेवरती समाधान मानावं लागतंय.
आणि माझा कसं गेला हो?
हम्म आणि बाद. अतिशय उत्कृष्ट यष्टीचीत केलेला आहे. तिसरी विकेट गलांडे सर यांना.
दहा चेंडू मध्ये स्वप्नील गलांडे सर यांनी सोळा धावा दिलेल्या आहेत आणि तीन बाद केलेले आहेत. सर्व विकेट गलांडे सर यांच्याच आहेत. पुढचा चेंडू खेळण्यासाठी येत आहेत पाच नंबर जर्सीमध्ये वैभव कवडे. एन टी सी चे अतिशय उत्कृष्ट फलंदाज आहेत वैभव कवडे. काय गोलंदाजी आहे सर, एक नंबर. ह्या वयात ही गोलंदाजी शोभते तुम्हाला सर. वाईड, माफ करा, वैभव सारखा दिसतोय.
संकेत झगडे,
संग बॅटिंगला कोण आहे?
चेतन.
चेतन. चेतन, माफ करा, कॉमेंटेटर चुकतो, फोकस मध्ये दिसत नाही तिथं. तटवलेला चेंडू, पोझिशन असे होते की पाहूया काय होतंय. नाही, अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण. वय वर्ष पन्नास मध्ये मला बी जमत नाही तसं. स्कोर घ्या. चार षटकाच्या समाप्तीनंतर तीन बाद बेचाळीस. शेवटचे सहा चेंडू बाकी आहेत. बसा ते आपल्या संघासाठी काय करतायत बघायचंय. आणि बॉलिंगला आलेत ते संतोष सर. एक षटकामध्ये त्यांनी आठ धावा दिलेल्या आहेत पहिल्या. बसाते यांनी तटवण्याचा प्रयत्न, वेल फिल्डिंग. संतोष सर यांनी धाव संख्येत बचत केलेली आहे संघाच्या. पुढचा चेंडू आणि षटकार. एक धाव घेतली असती तर विकेट वाचली असती. अवघड होईल असं खेळलं ओमकार. आता आले ते डुबाल, आबी डुबाल. स्वप्नील सर यांनी आठ चेंडू मध्ये आठच धावा देऊन एक विकेट घेतलेली आहे, म्हणजे तीस चेंडू मध्ये तीसच धावा. शेवटचे चार चेंडू आहेत. परत एकदा षटकार. आबी डुबाल, सिक्स आउट. नऊ चेंडू मध्ये आठ धावा देऊन दोन बाद.
यांची पहिली मॅच केली, आमच्यापेक्षा चांगली टीम वाटली आम्हाला.
पुढचा चेंडू स्वप्नील सर यांचा तटवलेला आहे चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. अतिशय उत्कृष्ट फलंदाजी पंचवीस नंबर जर्सी कडून यश यांच्याकडून हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर धाडला गेलाय चार धावांसाठी. आणि धाव संख्येत खूप वेळानंतर वेगाने बदल, धाव संख्या शेहेचाळीस. परत एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, एक धाव पूर्ण. शेवटचा एक चेंडू बाकी आहे. पाहूया संघाचा अर्धशतक फलकावर लागतंय का. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, धावबाद. जिंकण्यासाठी एकोणपन्नास धावांची आवश्यकता. तीस चेंडू एकोणपन्नास.
मग काय सत्कार गेला काय? कोण टाकत बॉलर? हा हा होय का? हा, पहिल्यांदाच आउट झालो चौथ्या मॅच. किती आहे? चौथ्याच की
सामना त्वरित सुरू करायचा आहे. जनरेटरला खूप आपल्या अल्युमिनी स्टुडंटनी सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामधून हा खर्च सुरू आहे. सामना त्वरित चालू करायचा आहे.
उगा काय बी बोललो नको, मला बॅटिंग मिळली नाही, फिल्डिंग केली मी. हा, म्हणजे मी बोलू का नको मग? परत पुढच्या वेळेस तीनचं सहा होतील तुझं.
अनस्टॉपेबल ना, अनस्टॉपेबल. पाहूया स्टॉप करतायत का कोण त्यांना. शंतनू घाटे अतिशय उत्कृष्ट गोलंदाज, ओमकार बसाते उत्कृष्ट गोलंदाज, सूरज नाईक नवरे उत्कृष्ट गोलंदाज. तीन गोलंदाज अतिशय उत्कृष्ट आहेत या संघामध्ये. तीन सूरज आहेत, सगळीकडे चमकतायत. कालची एक हाती सामना जिंकून देणारे मला वाटतं देवकर सर ना आणि कांबळे सर.
हे देवकर सर का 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 राखुंडे सर की राख राखुंडे सर आणि देवकर सर का?
बॅट्समनचे नाव राखुंडे सर आणि का दे कांबळे सर माहिती आहेत, देवकर सर बरोबर.
Sir sir
पाहूया, माफक आव्हान आहे. तीस चेंडू मध्ये एकोणपन्नास धावांची आवश्यकता आहे. वडीलधारी मंडळी बॅटिंगला आहे आणि स्टुडंट लोक फिल्डिंगला आहेत. या आधीचा सामना तसाच झालेला, थोडासा काही नंतरचा असा होणार नाही. पहिला व्यक्तिगत पहिला आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतो शंतनू. देवकर सरांनी तटवलेला चेंडू, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, अतिशय चपळाईने धाव पूर्ण केलेले. सूरज नाईक नवरे यांचा उत्कृष्ट थ्रो, एक चेंडू मध्ये एक धाव पूर्ण.
त्यांनी कोणाला हरवलं आधी? मोय बाजीगरला यांनी हरवलं. काय बोलताय?
परत एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
हम्म. चला की हो, आपल्याला हाणता येईना, परत सोळा वर्षाचं व्हावं लागतंय.
पुढचा चेंडू गाते यांचा तटवलेला चेंडू आणि कांबळे सर यांचा उत्कृष्ट रनिंग. तीन चेंडू तीन धावा. तटवलेला चेंडू सीमारेषेच्या दिशेने, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण बसत यांचं. चार चेंडू चार धावा. शंतनू गाते स्पिन करतायत. अंडर आर्म असून त्यांचा चेंडू टर्न होतोय. उत्कृष्ट गोलंदाज आहे त्या मैदानावरचे आणि तेवढ्याच उत्कृष्टरित्या फलंदाजी पण सुरू आहे. आमच्या कॉलेजचे मेकॅनिकल डिपार्टमेंटचे लाडके प्रणय सोरटे, ज्यांचं अतिशय उत्कृष्ट पॅकेज आहे. सीओईपी मधून एमटेक केलं, एस बी पाटील मधून इंजिनिअरिंग केलं. मुंबईमध्ये आमची लाईव्ह मॅच पाहतायत.
युट्यूबच्या माध्यमातून.
स्कोर झालाय तो एक षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद आठ.
चोवीस बॉल एक्केचाळीस.
शेवटचा चेंडू पुढे सरसावून त्यांनी मारलेला चार धावांसाठी. ओमकार बसते. परत एकदा फुल चेंडू आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण अभि डुबाल यांचा. धिप्पाड शरीरयष्टी सात नंबर जर्सीमध्ये क्षेत्ररक्षण करतायत ते अभि डुबाल. परत एकदा फुल, परत एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण
परत एकदा
चिवळ्याचं.
चेतन परत एकदा आणि आउट. कांबळे सर धावबाद झालेत. अवांतर धावसंख्येत भर पडते नो बॉलच्या रूपात. दुसरी ओव्हर चालू आहे. आठ चेंडू मध्ये दहा धावा झालेल्या आहेत. एक बाद दहा, अकरा धावा, एक बाद अकरा. तटवलेला एक धाव घेतायत का? आणि घेतलेली आहे. कंटिन्यू धावफलक हलता ठेवतायत ते देवकर सर. स्वप्नील गलांडे सर. तटवलेला चेंडू आणि बाद. अतिशय धोकादायक ही परिस्थिती आहे एन आर हायस्कूल साठी. कोणती गरज नव्हती. चोरटी धाव घेण्याचा असफल प्रयत्न. स्वप्नील गलांडे सर धावबाद होत आहेत. खूप स्वस्तात गेलेले आहेत ते स्वप्नील गलांडे सर.
सोडला असता तरी चालला असता. हम्म.
देवकर सर परत एकदा स्ट्राईक वरती बसत यांच्या गोलंदाजीवर. फुल टॉस चेंडू लागलं. खूप चपळ असे देवकर सर. मानलं सर तुम्हाला, मानलं. संघाची मदार स्वतःच्या खांद्यावरती घेऊन आहेत ते देवकर सर. निकुंभ सर ज्यांनी पहिला सामना एक हाती फिरवलेला, चार चौके मारलेले सलग चार चेंडू मध्ये. आमची त्यांची ओळख चौकारमुळे. एक हाती सामना फिरवण्याची ताकद या दोन्ही फलंदाजामध्ये. सोरटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट खेळ करतोय तो एन आर हायस्कूलचा.
अठरा बॉल
जसा लीडर तशी टीम.
अठरा बॉल छत्तीस.
अठरा चेंडू मध्ये छत्तीस धावांची आवश्यकता आहे. शंतनू घाटे व्यक्तिगत दुसरं षटक घेऊन येत आहेत आणि हा नो पाहायचंय पंचांचा निर्णय, विकेट आहे. देवकर सर अतिशय चपळ, धावा घेण्यात माहेर. चेंडू उंचावरून मारलेला आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर. नियमांची अंमलबजावणी करणं गरजेचं. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, फलंदाज बाद.
शंतनू गाते यांनी सात चेंडू मध्ये आठ धावा देऊन एक बाद केलेला आहे. उत्कृष्ट गोलंदाज आहे त्या टुर्नामेंटचे. सोरटे सर आपल्या संघातील सहकाऱ्यांना मार्गदर्शन करताना गचाळ क्षेत्ररक्षण चेंडू बाईकच्या रूपात सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी, माफ करा वाईड. शून्य चेंडू पाच धावा. स्कोअर परत आलेला आहे लेवलला. परत एकदा आणि आउट. काय कॅच घेतलाय. ऍक्शन मेनिया छोटा तेंडुलकर रणजित मुंडफणे एकशे अकरा नंबर जर्सी. खूप साऱ्या ओळखी त्यांच्या. छोटा भीम आपला दोन झेल घेतलेला आहे आणि फलंदाज बाद केलेला आहे. जेवढं श्रेय बॉलरला तेवढं श्रेय मुंडफणे यांना. हवेत फेकून दिलं स्वतःला आणि झेल टिपलेला आहे. अप्रतिम झेल घेतलेला आहे तो मुंडफणे यांनी. सरळ चेंडू मारण्याचा प्रयत्न बनकर सर यांचा. खूप शितापीनं गोलंदाजी करतोय तो शंतनू. फर्स्ट इयर सिव्हिलचा स्टुडंट. तटवलेला चेंडू आणि बनकर सर नाही पोचलेले आहेत. कसं आहे ओमकार बसा ते चेष्टा लावली का? सोपं वाटलं का हे? अवघड आहे. आता पाहूया किती धावा लुटतायत या जीवदानाच्या बदल्यात. परत एकदा ऍक्शन मेनिया छोटा डॉन सचिन तेंडुलकर, छोटा भीम, एकशे अकरा नंबर जर्सी. खूप साऱ्या ओळखी. तीन षटकाच्या समाप्तीनंतर चार बाद अठरा, बारा चेंडू एकतीस धावांची आवश्यकता. परत एकदा परत एकदा झेलबाद ऍक्शन मेनिया.
माफ करा, नो बॉल आहे. ऍक्शन मेनियाची ऍक्शन वाया गेलेली आहे. कुठलीही चूक नसताना गोलंदाजाची चूक आहे. आणि परत एकदा गोलंदाज आहेत ते ओमकार बसाते. आणि हा चौकार कसा आहे, निकुंभ सर जोपर्यंत मैदानात आहेत तोपर्यंत आशा पल्लवीत आहेत. परत एकदा चौकार, निकुंभ सर मैदानात आहेत. त्यांची बॅट तलवारीच्या पातीसारखी तळपते. आमची त्यांची ओळख चार चेंडू मध्ये चार चौकार मारल्यानंतर झालेली आहे.
दहा बॉल बावीस.
दहा चेंडू मध्ये बावीस धावांची आवश्यकता आहे.
साहेब साहेब
नो बॉल आहे. कलेक्शन स्टंपच्या पुढे आहे. लक्ष द्यायचंय नाही, पंचांचा निर्णय अंतिम. आता पाहूया, आता नो. अवांतर धावसंख्या एक धावून काढलेली बाईच्या रूपात आणि एक नोची. नऊ चेंडू बावीस धावांची आवश्यकता आहे. अपडेट होतोय स्कोर. चौकार.
शॉट आहे भैया, शॉट आहे. आठ बॉल आठ बॉल सोळा पाहिजे असणार सर.
बनकर सर यांना दिलेलं जीवनदान महागात पडतंय.
आठ बॉल आठ बॉल सोळा आठ बॉल सोळा अपडेट.
अपडेट करायचंय नाही, पुढे सरसावून मारण्याचा प्रयत्न. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. आठ चेंडू सात चेंडू मध्ये पंधरा धावांची आवश्यकता आणि षटकार. खूप महत्वाची विकेट गेलेली आहे. निकुंभ सर आपलं काम करून जात आहेत. वीरेंद्र सेहवाग सारखी त्यांची फलंदाजी, संघासाठी बहुमोल असं योगदान. चार षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती चौतीस.
सहा बॉल पंधरा.
सहा चेंडू मध्ये जिंकण्यासाठी पंधरा धावांची आवश्यकता आहे. पाहूया दिलेल्या जीवनदानाचं बनकर सर किती सोनं करतायत. सोन्या कुठे आहे? सोन्या गेला मेसला छोलेपुरी खायला. आणि माफ करा सैफ, लक्ष द्यायचंय सैफ, सैफ तांबोळी, आपण लक्ष द्यायचंय. ओके, पंचांचा निर्णय अंतिम.
संकेत, तिथं लक्ष द्यायचंय आपण आणि सैफनी पण लक्ष द्यायचंय. आणि काय खतरनाक शॉट आहे! बंदुकीच्या गोळीमधून जशी गोळी जाते तसा चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेलेला आहे. चार धावांसाठी खणखणीत चौकार. तीन चेंडू मध्ये दहा धावांची आवश्यकता आहे. उत्कृष्ट गोलंदाजी करतायत ते सूरज. दोन चेंडू दहा धावांची आवश्यकता आहे आणि एक चेंडू दहा धावांची आवश्यकता आहे. कुठलाही नो वाईड नाही टाकला तर जिंकण्याची शक्यता आहे. UNSTOPPABLE WARRIORS अनस्टॉप राहिलेला आणि आज चौकार. हा झालेला सामना पाच धावांनी एन आर हायस्कूलच्या विरोधात UNSTOPPABLE WARRIORS यांनी जिंकलेला. शेवटच्या चेंडूपर्यंत एन आर हायस्कूलने दिलेली टफ. चौथा क्रमांक आलेला आहे तो एन आर हायस्कूलचा या ट्रॉफीमध्ये, या टुर्नामेंटमध्ये. खूप खूप अभिनंदन सर. सोर.